नमस्कार, मी अशोक मुरुमकर, KaySangtaमध्ये आपलं स्वागत. करमाळा नगरपालिकेच्या अ, निवडणुकीचा निकाल लागलेला आहे. यापूर्वी आपण अ, निकालाची वैशिष्ट्ये पाहिलेली आहेत. या निकालात आणखी एक लक्षवेधक जी बाब आहे ती म्हणजे एक हजार मतांच्या पुढे जी नगरसेवकांना मतं मिळाली आहेत असे सहा नगरसेवक आहेत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ज्यांना शंभरही मतं मिळवता आली नाहीत असे नऊ मतदार आहेत. आणि यामध्ये सर्वाधिक मताधिक्य घेऊन जे विजयी झालेले आहेत, सर्वात जास्त मतं मिळालेले जे उमेदवार आहेत ते म्हणजे पप्पू Savant हे उमेदवार सर्वात जास्त मतांनी विजयी झालेले आहेत. त्यांना एक हजार चारशे सोळा मतं पडलेली आहेत. आणि जे उमेदवार एक हजार पेक्षा जास्त मतं घेतलेले जे उमेदवार आहेत ते सहा उमेदवार आहेत. आणि त्यातील जी सर्वात जास्त मतं म्हणजे एक हजाराच्या पुढचे उमेदवार आहेत ती देखील Savant गटाचे आहेत. त्यामध्ये चार उमेदवार हे Savant गटाचे आहेत आणि दोन उमेदवार हे भाजपचे आहेत. या निवडणुकीत जी एक हजारपेक्षा जास्त मतं आहेत ती म्हणजे प्रभाग क्रमांक एकमधील रवी जाधव यांना एक हजार अठ्ठावीस मतं आहेत आणि दुसरे जे उमेदवार त्यांचे आहेत जबीन मुलानी यांना एक हजार सत्तावन्न मतं आहेत आणि संजय Savant यांना एक हजार चारशे सोळा मतं आहेत आणि लुनिया ज्योत्सना लुनिया यांना एक हजार दोनशे तीस मतं मिळालेली आहेत. अतुल फंड यांना एक हजार दोनशे एकतीस मतं मिळालेली आहेत आणि स्वाती फंड यांना एक हजार दहा मतं मिळालेले आहेत. सर्वाधिक मतं घेऊन जे विजयी झालेले उमेदवार आहेत त्यामध्ये एक नंबर लागतो तो Savant यांचा, संजय Savant यांचा आणि दुसरा क्रमांक जो लागतो तो म्हणजे अतुल फंड यांचा, त्यांना एक हजार दोनशे एकतीस मतं आहेत. आणि तिसऱ्या क्रमांकावर जे उम आहेत ते म्हणजे ज्योत्सना लुनिया यांना एक हजार दोनशे तीस मतं मिळालेली आहेत. आणि एकूणच जर पाहिलं तर जे उमेदवार असे काही आहेत की त्यांना साधी शंभर मतंसुद्धा घेता आलेले नाहीत. त्यामध्ये नऊ उमेदवार आहेत त्यांना शंभर देखील मतं घेता आलेले नाहीत. त्यामध्ये भाजपचा एक उमेदवार आहे, राष्ट्रवादी म्हणजे अजितदादा पवार यांचे राष्ट्रवादी त्यांचा उमेदवार एक आहे. त्यानंतर जयंत दळवी यांना देखील शंभर मतं घेता आलेले नाहीत. चांदगुडे यांना शंभर मतंसुद्धा घेता आलेले नाही आहेत. याशिवाय इतर जे उमेदवार आहेत सुहास ओहोळ यांना देखील शंभर मतंसुद्धा घेता आलेले नाही आहेत. बी जे पीच्या जे वाघमारे उमेदवार आहेत त्यांना देखील शंभर मतं घेता आलेले नाही आहेत. आणि आणखी यामध्ये दुसरे जे उमेदवार आहेत कुंभार, म्हणजे भाजपनं उमेदवारी माक नाकारल्यानंतर त्यांनी जी बंडखोरी केलेली होती ते म्हणजे त्यांना Savant गटाचे ते पुरस्कृत उमेदवार होते, त्यांना देखील शंभर मतं घेता आलेली नाहीत.
या निवडणुकीत आणखी एक जी बाब आहे, सर्वात श्रेणिक शेठ खाटेर यांचा जो पराभव झालेला आहे तो फक्त एकोणीस मतांनी पराभव झालेला आहे. या निवडणुकीचे जे आणखी वैशिष्ट्य आहे ते आपण पाहणार आहोत. या निवडणुकीत नोटासह सर्व नगराध्यक्षपदाचे सहा म्हणजे पाच उमेदवार आणि एक नोटा असे सहा उमेदवार होते. नगरसेवक पदासाठी पंच्याहत्तर उमेदवार रिंगणात होते, त्यात वीस नोटा असे उमेदवार होते. अ ब प्रमाणे हे उमेदवार निवडणूक रिंगणात होते. एकूण दहा प्रभागांमध्ये वीस नगरसेवक आणि एक नगराध्यक्षपदासाठी ही निवडणूक झाली. यामध्ये नगराध्यक्षपदाचे जे उमेदवार आहेत ते तर आपल्याला माहितीच आहेत. Savant गटाच्या मोहिनी Savant या विजयी झालेल्या आहेत, त्यांना सहा हजार पाचशे वीस मतं मिळालेली आहेत. नंदनी देवी जगताप यांना चार हजार पाचशे सत्तावन्न मतं मिळालेली आहेत. सुनीता देवी यांना चार हजार सहाशे ऐंशी मतं मिळालेली आहेत आणि प्रियंका वाघमारे या अपक्ष म्हणून निवडणूक रिंगणात होत्या, त्यांना सत्तर मतं मिळालेली आहेत आणि भावना गांधी यांना एकशे एकतीस मतं मिळाले आहेत. यामध्ये नगराध्यक्षपदाचे जे उमेदवार आहेत त्यात नोटाला एकशे अडोतीस मतं मिळालेली होती. एकूणच आपण जर निकाल पाहिला तर आणखी यामध्ये वे पराभवाची कारणं वेगवेगळी आहेत, त्यावरती देखील व्हिडिओ येणार आहे. मात्र ही जी निकाल आहे याकडं सर्वांचं लक्ष लागलेलं होतं आणि यामध्ये भाजप आणि शिवसेना यांचा धक्कादायक पराभव झालेला आहे. धन्यवाद.